अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की चांगल्या लोकांबरोबरच वाईट का होतं. आपण हमेशा म्हणतो ना की नाही का, मी स्वामींची एवढी सेवा करते, एवढी भक्ती करते, तरी पण माझ्या जीवनात सुख का येत नाही, वाईटच दिवस का येतात, सगळ्या गोष्टीचे प्रॉब्लेमच का येतात, मलाच का येतात, घरात भांडणं वाढतात, परत पैशाचा प्रॉब्लेम येतो, चिडचिड होते, परत नातेवाईकाबरोबर पण होतं, भांडणं होतात. म्हणजे सगळ्या बाजूनेच आपल्याला असं वाटतं की खूपच त्रास व्हायला लागला आहे, का होतो आपल्याला हा त्रास? तर ह्याच्या संदर्भात मी तुम्हाला एक <coughs> माहिती सांगणार आहे की असं का होतं आपल्या आयुष्यामध्ये, की आपल्याला का त्रास होतो जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो किंवा कुठल्याही देवाचं तुम्ही करता, कृष्णाचं म्हणा, भोलेनाथांचं, सगळ्यांचं तुम्ही कुठल्याही देवाचं करता, तरी पण मला का हा त्रास होतो? मग तुम्हाला प्रश्न पडतो, मग वाटतं करावी का सेवा, का नको, का सोडून द्यावी. जे नाही येत, जे लोक सेवा करत नाहीत, काय नाहीत, खूप पापं करतात, त्रास देतात लोकांना, त्यांचं खूप चांगलं होतं, माझंच कसं, मी एवढं चांगल्या सत्य मार्गाने चालून पण माझ्याबद्दलच असं का वाईट घटना घडतात? म्हणजे हा प्रश्न तुमच्या आयुष्यात एकदा ना एकदा प्रत्येकाला पडतो. पण ह्याच्या मागं पण एक शास्त्र असतं की जेव्हा तुम्ही चांगल्या मार्गाला चालता ना, तुमचं देवाच्या मार्गाला चालता, सत्याच्या मार्गाला चालता, तेव्हा तुमचं पहिलं जे पाप असतं किंवा तुमच्या अगोदरच्या जन्माचं जे तुम्ही केलेलं पाप असतं किंवा ह्या जन्मात तुमच्या हातून चुकून काय घडलेल्या वाईट घटना असतात त्याचं पण असतंय, ते पाप असतं. मग त्याचं ना हे व्हायला चालतं, विघटन व्हायला चालू होतं, संपायला चालू होतं. मग स्वामी काय करतात, पटपट तुमच्या आयुष्यातनं ते बाहेर काढायचा प्रयत्न करतात की तू जे पाप केले ते आयुष्यभर भोगण्यापेक्षा थोडे दिवस जास्त त्रास होऊ देत तुला, पण त्या त्रासातून तू लवकर बाहेर पडशील आणि तू जे आत्ता पुण्य करतोय किंवा तू जे पुण्यकर्म करतोय, नामस्मरण करतो, सात्विक भाव ठेवतो, त्याचं तुला फळ लवकर भेटावं, जास्त दिवस लागू नयेत. म्हणून मग तुमच्या आयुष्यामध्ये की तो त्रास येतो आणि खूप येतो त्रास. मग तो तुम्ही सहन करून तुम्ही जेव्हा बाहेर पडाल तेव्हा तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम, सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झालेल्या असतील, तुमचा सगळा त्रास बऱ्यापैकी तुमचा संपलेला असेल. पण ह्या त्रासाच्या काळात तुम्ही त्यांच्यावरती संपूर्ण विश्वास ठेवायचा, जे करतील स्वामी ते माझ्यासाठी चांगलंच असेल, म्हणजे हा पूर्ण तुमचा विश्वास पाहिजे. ठीक आहे, हे माझं जे पापकर्म आहे ते फेडून घेतात आहे लवकर, मला आयुष्यभर नाही भोगायला लागणार, थोड्या दिवसामध्ये, थोड्या दिवस मला हे भोगायचे आहेत भोग, मग ह्याच्यानंतर माझी सुटका आहे. आणि ज्या लोकांचं आत्ता सध्या खूप चांगलं आहे तरी पाप करणारे लोकं आहेत किंवा त्रास देणारे लोकं आहेत दुसऱ्यांना, त्यांचं आत्ता सध्या तुम्हाला खूप चांगलं वाटत असेल, पण तुम्ही काही दिवसानंतर, काही वर्षानंतर तुम्ही त्यांच्या आयुष्यात कधीतरी डोकून बघा, ते त्यांना किती त्रास असतो. किंवा ह्या ह्या जन्मात जरी त्यांना त्रास नाही झाला तर पुढच्या जन्मात नक्कीच त्यांना ह्या सगळ्या पापाची फेड करावी लागते. वाईट कर्माचं पण तुम्हाला फेड करावी लागते आणि चांगल्या कर्माची पण फेड करावी लागते. त्यामुळं आपण नेहमी सात्विक भावनेने चालायचं, सगळ्याचं चांगलं होऊ देत बोलायचं. शक्यतो आपल्या हातून कुणाला त्रास होणार नाही किंवा कुणाच्या डोळ्यात पाणी येणार नाही असं वागायचं. कुणाला एखाद्याला त्रास असेल, काही त्रास असेल तर त्याच्यातून आपण प्रयत्न करायचं की त्याला आपण बाहेर काढू शकतो का, आपण त्यांच्याशी बोलू शकतो का, म्हणजे आपण आपल्या परीनं प्रयत्न करत राहायचं. शेवट सगळं स्वामींवरती सोडायचं. स्वामी सगळं बघत असतात. त्यामुळे तुम्ही जे चांगलं कर्म करताय ते पण बघतात ते आणि तुम्ही जे वाईट कर्म करताय ते पण बघतात ते. त्यामुळे जास्त टेन्शन नाही घ्यायचं. स्वामी आहेत म्हणायचं आणि सोडायचं. जे ते करतात आहे ना ते योग्य करतात ते, बस एवढा आपला विश्वास पाहिजे त्यांच्यावरती. बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात किती फरक पडेल. तर सर्वांना हे आवडलं असेल, माझे चॅनल ह्या स्टोरी आवडत असतील माझ्या मोटिवेशनल, तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. तरी सर्वांना श्री स्वामी समर्थ.